महाराजा अग्रसेन एजुकेशन ट्रस्ट ने आज बच्चों के लिए बुक्स और पेन बांटने का एक कार्यक्रम रखा है। इसमें बच्चों को हम लोग शिक्षा में आगे बढ़ाने के लिए बुक्स और पेन बांटने का विचार किया और यही नहीं, हमने ये कार्यक्रम दूसरी स्कूलों के लिए भी रखा है ताकि ज़्यादा से ज़्यादा बच्चों तक हम लोग जो बेसिक ज़रूरत है पढ़ाई की, वो पहुंचा सकें। धन्यवाद।
ट्रस्टचं ते आमच्या समाजामध्ये फार थोडेफार गरीब लोक असतात, तर त्यांना मेडिकल आपलं एज्युकेशनल हेल्प त्यांना करायचं, त्यांना फीसमध्ये अजून काही बी जे लागतं त्याच्यामध्ये आम्ही त्यांना हेल्प करायचं, हे आमचं मेन मोटो आहे. त्याच्याशिवाय अजून समाजामधून बाहेर बी आम्ही निघावं त्या हेतूने आम्ही हे जे वह्या आणि पेनचं वाटप ठेवलं आहे ते जास्तीत जास्त दुसऱ्या शाळेमध्ये सुद्धा आम्ही करूत असं आमचं मनोभाव आहे. त्या हिशोबानं आम्ही पुढं बी प्रोग्राम घेऊ इतकंच. धन्यवाद.